नमस्कार बालमित्रांनो, महिला प्रबोधन मंडळ नागपूरद्वारे आयोजित Sanskar kawach या मालिकेअंतर्गत तुम्ही रामायण महाभारतातील अनेक कथा ऐकलेल्या आहेत. आज ही उर्मिलाजी तुम्हाला रामायणातील अशाच काही पण न ऐकलेल्या कथा सांगणार आहे बरं का. प्रभू रामचंद्राचे अवतार कार्य संपून स्वर्गलोकात प्रस्थान करण्यासाठी त्याचा वेळ आला होता. आता त्याच्यासाठी त्यांना किती कालावधी आहे हे सांगण्यासाठी प्रत्यक्ष यमराज रामाकडे येत होते. मात्र हनुमान त्यांना सारखे सारखे परतवून लावत होते, कारण हनुमानाला प्रभू रामचंद्र अजून आपल्याबरोबर राहावेत असंच वाटत होतं. रामचंद्रांच्या हे लक्षात आले. एकदा दोघंही फेरफटका मारायला निघाले. फेरफटका मारायला निघाले असता प्रभू रामचंद्रांनी काय केलं, मुद्दामच हेतुपूर्वक आपली अंगठी एका दगडाच्या फटीमध्ये पाडली आणि हनुमानाला ती आणण्यास सांगितली. हनुमान तर भक्तच होता रामाचा, आज्ञाधारी भक्त. त्यानं काय केलं, सूक्ष्म रूप धारण केलं आणि ती अंगठी काढण्याचा खूप प्रयत्न केला. मात्र तो जसा जसा पुढे जायचा तसा तशी ती अंगठी अधिकच खोल खोल जाऊ लागली. अखेर ती पाताळ लोकामध्ये जाऊन पोचली. पाताळ लोकात गेल्यावर तिथे नागराज होते. त्यांनी ती अंगठी बघितली. त्यानं नागराजाला विचारलं की आमची अंगठी, प्रभू रामचंद्राची अंगठी इथे पडली आहे, ती मला मिळेल का? नागराजानं त्यांना एका कक्षात नेलं. त्या कक्षामध्ये हजारो अंगठ्या तिथे होत्या. नागराज म्हणाले, हे बघ, यातल्या तुझी प्रभू रामचंद्राची जी अंगठी असेल ती तू घेऊन जा. आता हनुमान आपली आपली अंगठी शोधू लागला. शोधता शोधता बराच काळ निघून गेला. त्यानंतर त्याने ती अंगठी शोधली आणि तो पाताळातून परत वर आला. हे सर्व करत असताना अनेक दिवस, अनेक वर्ष निघून गेले. किती वर्ष किती दिवस निघून गेले हे त्यांना कळलंच नाही. आणि इकडे मात्र अयोध्येमध्ये जेव्हा तो आला ना, तेव्हा त्यांनी पाहिलं रामचंद्रांचं अवतार कार्य संपून बराच काळ उलटून गेला होता. हे पाहिल्यावर हनुमंताला अतिशय दुःख झालं. पण काय करणार, हीच परमेश्वराची इच्छा होती, हो की नाही? तर आणखीन एक कथा तुम्हाला मी सांगणार आहे बरं का. प्रभू रामचंद्रांनी अतिशय असे कुशल राज्य केले, त्यालाच रामराज्य असंही म्हटलं जातं. त्यानंतर त्यांचे पुत्र लव कुश यांनीही रामराज्य सांभाळलं.
आणि कुशलतेने ते पूर्ण केलं. एकदा कालदेव प्रभू रामचंद्रांना भेटायला आले. कालदेव म्हणजे कोण माहिती आहे ना? हां, प्रत्यक्ष मृत्यूचे देवता. त्यांनी प्रभू रामचंद्राला एकांतात भेटण्याची इच्छा व्यक्त केली. प्रभू रामचंद्रांनी लक्ष्मणाला सांगितलं की तू माझ्या कक्षाच्या बाहेर पहारा देण्यासाठी थांब आणि कोणी जर आत आलं आणि या एकांताचा जर भंग केला तर त्याला तू मृत्यूदंडाची शिक्षा दे. असं सांगितल्यावर लक्ष्मण आज्ञाधारक बंधू, त्यानं बाहेर पहारा देण्याचं काम सुरू केलं. त्याचवेळी दुर्वास ऋषी तिथं आले आणि प्रभू रामचंद्रांना भेटण्याची इच्छा त्याने व्यक्त केली. परंतु रामचंद्राच्या आज्ञेप्रमाणे जो आत जाईल त्याला मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी असं रामाने सांगितलं होतं. त्यामुळे त्यांनी दुर्वास ऋषींना आधी खूप प्रतिरोध केला, परंतु त्यांचा नाईलाज झाला. ऋषी काही ऐकेनात. तेव्हा लक्ष्मणानं काय केलं की स्वतःच दुर्वास ऋषींच्या आधी त्या कक्षात प्रवेश केला. हे पाहून कालदेव अतिशय क्रोधित झाले आणि त्यांनी लक्ष्मणाला मृत्यूदंड देण्याची आज्ञा दिली. त्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांनी त्यांची आज्ञा शिरसावंद मानली आणि लक्ष्मणाला आपला देह त्याग करायची आज्ञा दिली. मग लक्ष्मणाने काय केलं, शरयू नदीमध्ये खोलवर जाऊन आपला अवतार संपवून तात्काळ शेषनागाच्या रूपात ते प्रगट झाले. आणि त्यानंतर श्री रामचंद्रांनी सुद्धा आपल्या अवताराचा त्याग केला आणि शरयू नदीमध्ये प्रवेश करून श्री विष्णूचा अवतार धारण केला आणि ते शेषनागावर विराजमान झाले. मुलांनो, ह्या कथा तुम्ही कधी ऐकल्या होत्या का? अशीच एक कथा आहे बरं का. आपल्याला माहिती आहे की कैकेयीच्या सांगण्यावरून प्रभू रामचंद्रांना चौदा वर्ष वनवासामध्ये पाठवलं गेलं. म्हणूनच आपण कैकेयीला अतिशय दुष्ट स्त्री म्हणून समाजामध्ये, जगामध्ये नावं ठेवली जातात. परंतु ही तुम्हाला माहिती आहे का, ज्योतिष गणनेनुसार राजा दशरथाच्या मृत्यूनंतर चौदा वर्ष कोणी राजपुत्र गादीवर बसला तर रघुवंशाचा नाश अटळ होईल असं वर भाकीत वर्तवलेलं होतं. आणि म्हणूनच राणी कैकेयीनं प्रभू रामचंद्राला आपल्या वरानुसार, आपल्या आज्ञेनुसार वनवासामध्ये पाठवलं आणि या अशा प्रकारे तिनं रघुवंशाचा नाश होण्यापासून वाचविले. त्यामुळेच कैकेयीला आपण जितकी वाईट